मंडळी, 11:11 विश मागितली तर ती पूर्ण होते हे आपण ऐकलं असेलच. पण तुम्हाला माहिती आहे का, 1:01 वेळ ही देखील तितकीच रहस्यमयी मानली गेले. अशी कोणती गूढ शक्ती आहे जी या वेळेत जागृत होते? ही वेळ नशिबाचे दरवाजे उघडते की संकटांची चाहूल देते? या 1:01 क्षणाचं गूढ जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. दुपारी 1:01 ही वेळ आध्यात्मिकदृष्ट्या खास मानली जाते. अंकशास्त्रामध्ये 1:01 ही वेळ खूप खास मानली जाते. पण का? कारण ही एक सममितीय संख्या आहे. संख्या 1 म्हणजे नवीन सुरुवात, नेतृत्व आणि आत्मविश्वास. जेव्हा तुम्ही 1:01 पाहता तेव्हा विश्व तुम्हाला सांगतं की हे तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करण्याची वेळ आहे आणि ही नवीन संधी तुम्हाला स्वीकारायची आहे. तुम्ही जर यावेळी सकारात्मक विचार करत असाल तर तुमच्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता यामुळे वाढते, असं अंकशास्त्र सांगतं. आता ज्योतिषशास्त्रानुसार विचार केला तर दुपारी 1:01 ही वेळ सूर्याच्या तेजस्वी ऊर्जेची वेळ आहे. सूर्य हा आपल्या आत्म्याचं आणि जीवनशक्तीचं प्रतीक आहे. भारतीय परंपरेत मध्यान्ह काळ हा सकारात्मक ऊर्जेनं भरलेला मानला जातो. यावेळी ध्यान, प्रार्थना किंवा मंत्रजप केल्यास तुम्हाला शांती आणि स्पष्टताही मिळू शकते. काही ठिकाणी असंही मानलं जातं की 1:01 ही वेळ तुम्हाला तुमच्या अंतर्मनाशी जोडते, जिथे तुम्हाला दैवी संदेश मिळू शकतात. तुम्हाला जर ही वेळ वारंवार दिसत असेल तर हे विश्वाचे संकेत असू शकतात. तुमच्या विचारांवर लक्ष द्यावं. या वेळेत आपल्या भावनांना समजून घ्यावं, कारण ही वेळ तुम्हाला सांगते की तुम्ही योग्य मार्गावर आहात. तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही 1:01 घड्याळात पाहाल तेव्हा थोडा वेळ थांबा, एक खोल श्वास घ्या आणि तुमच्या मनात सकारात्मक संकल्प करा. तुम्हाला नक्कीच वेगळी ऊर्जा जाणवेल. आता जर 11:11 वेळ बघितली तर त्याचेही आध्यात्मिक, ज्योतिषशास्त्रीय आणि अंकशास्त्रीय महत्त्व आहे. 11:11 ही वेळ आध्यात्मिक जागृतीचा संकेत मानला जातो. अशी वेळ वारंवार दिसणं म्हणजे विश्वातून तुम्हाला काहीतरी संकेत येत असतो की तुमचे विचार आणि भावना शक्तिशाली बनत आहेत, तुम्ही योग्य मार्गावर आहात, देव किंवा दैवी शक्ती तुमच्या सोबत आहे. याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार 11 ही संख्या गुरुग्रहाशी संबंधित आहे. गुरु हा ज्ञान, धर्म, अध्यात्म आणि गुरुचा कारक मानला गेलाय. शिवाय 11:11 ही वेळ दिसणं म्हणजे आपलं गुरुत्व वाढत असतं. धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्य करण्याची योग्य वेळ असते.
एखाद्या नव्या आध्यात्मिक प्रवासाची ही सुरुवात होऊ शकते. याही व्यतिरिक्त अंकशास्त्रानुसार याचा अर्थ असा की 11 ही संख्या मास्टर नंबर आहे. ती आध्यात्मिक शक्ती, आत्मोन्नती याचं प्रतीक आहे. शिवाय 11 वाजून 11 मिनिटं म्हणजे दोनदा 11, त्यामुळे त्याचा प्रभाव दुप्पट मानला जातो. ही वेळ दिसणं म्हणजे तुम्हाला विश्वाशी थेट संबंध निर्माण करण्याची संधी मिळत असते. जर आता 11 वाजून 11 मिनिटं हा आकडा दिसला तर काय करावं? तर थोडं थांबावं, आपले विचार सकारात्मक करावेत, एखादी इच्छा मनात आणावी. असं म्हणतात की 11 वाजून 11 मिनिटांनी मागितलेली कोणतीही इच्छा पूर्ण होते. मात्र यासाठी आपली ध्यानधारणा सकारात्मक ठेवावी. देवाचे किंवा आपल्या गुरुचे यावेळी स्मरण करावे. 11 वाजून 11 ही वेळ म्हणजे दैवी जागृतीचा संकेत असला तरी आपल्या जीवनात एखादा महत्त्वाचा बदल येण्याची सूचना आणि आपलं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी विश्वाकडून मिळणारा हा पाठिंबा असतो असं सांगितलं जातं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सकाळी 11 वाजून 11 मिनिटं की रात्रीचे? तर सकाळची 11 वाजून 11 मिनिटाची वेळ सुरुवातीच्या ऊर्जेचा आणि कृतीचा संकेत मानला जातो. यावेळी तुम्हाला नवीन कल्पना, नवे निर्णय घ्यायला प्रेरणा मिळते. दिवसाची दिशा ठरवण्यासाठी हा क्षण योग्य असतो. आत्मविश्वास वाढवणारी ऊर्जा यावेळी सक्रिय असते. याचा अर्थ असा की तुम्ही योग्य मार्गावर आहात, कृती करा, विश्व तुमच्या पाठीशी आहे. तर याउलट रात्रीचे 11 वाजून 11 मिनिटं म्हणजे अंतर्मुखतेचा, ध्यानाचा आणि आत्मपरीक्षणाचा काळ असतो. यावेळी तुमच्या अचेतन मनाशी संपर्क वाढतो. स्वप्नांची, इच्छांची बीज पेरण्यासाठी हा काळ योग्य असतो. हळूहळू बदल घडवण्याचा हा इशारा असतो. एकंदरीतच याचा अर्थ तुमच्या अंतःकरणातील इच्छा विश्वाकडून ऐकली जात आहे. त्यामुळे शांत राहावं आणि विश्वास ठेवावा. तर मंडळी, 1 वाजून 1 मिनिटाची वेळ असो किंवा 11 वाजून 11 मिनिटाची, ही वेळ केवळ घड्याळावरचीच एक वेळ नाही, तर तो एक संकेत आहे आत्मचिंतनाचा, निर्णय घेण्याचा किंवा काळजी घेण्याचा. वास्तविकता जीवनात घडणाऱ्या या संकेतांकडे डोळसपणे पाहिलं तर यातून आपल्याला योग्य दिशा नक्कीच सापडू शकते. तुम्हालाही ही वेळ खास वाटते का किंवा तुम्हाला याबाबत काही अनुभव आहेत का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.